LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखळे. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतो आहोत की सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. निवडणूक कार्यक्रमसुद्धा जाहीर झालेला आहे. बाबा, 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी निकालसुद्धा लागणार आहे. आणि निवडणुकीसाठी जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं फक्त आता एक 27 ते 28 दिवस त्या ठिकाणी शिल्लक असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतंय. प्रचंड रणधुमाळी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे, कारण की ग्रामपंचायतनंतर पहिल्यांदाच नगरपंचायत अस्तित्वात आली. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती उमेदवारांमध्ये किंवा पक्षासाठी अगदी अटीतटीची असणार आहे. पहिल्यांदाच महिला नगराध्यक्ष म्हणून मंचर नगरपंचायतमध्ये त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. तर काय इथली राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे?
इथं असं आहे राजकीय परिस्थिती, खरं कोणतंच सांगता येत नाही, कारण कसा शेवडा शेवडा झालेला आहे. अशी नगर अशी इलेक्शन कधी आलंही नव्हतं, कधी गेलंही नव्हतं. जो तो कोणी कोणाला मानायला तयार नाही आणि जो तो इच्छुक आहे. आता याच्यातून कोण नगराध्यक्ष होईल याची नो गॅरंटी आजही बी. आता आहेत इच्छुक आहेत, गांजाळे आहेत, भक्ती थोरात आहेत, बरीच आहेत, बरीचशी आहेत, म्हणजे त्या बांधकेले आहेत, अशी 4-5 लोक आहेत इच्छुकला.
बानखेले,
पण त्यापैकी कोणचं काय नंबर लागन हा आजच कोणाला गाई देता येत नाही. आणि कसं आहे, ही एक धुमफळाई चाललेली आहे, ही वशिलेबाजी चाललेली आहे. काही तिकीटं गाळीतात, येणारी सीटं गाळीतात, नव्या नारी घेतात. आता याच्यात काय होईल हे कोणालाच सांगता येत नाही. हे मी म्हणतो, मी वाणीभाऊ मंतरचा प्रसिद्ध 87 वर्षाचा माणूस आहे. आज ही पहिल्याने इलेक्शन मी बघतोय, हिच्यामध्ये ह्या वर्षीचं गॅरंटी कोणालाच देत नाही, येत नाही. मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे मेन पहिल्याशी, अजून मी त्याच पक्षावरती आहे.
राष्ट्रवादी म्हणजे आपले पवार साहेबांची का दादांची?
नाही, वळसे पाटील, अजितदादा.
वळसे अजित दादा.
हा
मग तुमचं वय जर एवढं आहे तर मग पवार साहेबांना मानणारे लय लोक आहेत.
आहेत ना, मी मानतोय अजून त्यांना, अजून मी मानतोय. मी आजही त्यांचा फोटो मोबाईल नंबर माझ्या खिशात आहे, मी त्यांना फोनही करून बोलू शकतो कधी, ते माझा मला बोलतात. असं मी जरी आहे, पण आज कसं आहे, पवारसाहेब तिकडनं आहे, आता इथला अस्तित्वात आहे, म्हणून आम्ही जरा इथं ह्या बाजूने वळालेलो आहे, वळसे पाटलांच्या बाजूने, असं आहे.
पण बाबा मला एक सांगा, आता तुम्ही ग्रामपंचायतचाही कार्यकाळ पाहिलेला आहे, आता नगरपंचायत पण आलेली आहे, पहिल्यांदाच ही निवडणूक होतीये, अनेक जण सामोरे जाणार आहेत ह्या निवडणुकीला. तर कोणत्या उमेदवाराला तिकीट भेटलं पाहिजे, म्हणजे खरंच काम करणारा का पैशावाला की वशिलेबाज?
नाही नाही, जो मतदाराच्या तळागाळापर्यंत घरापर्यंत पोचन, त्याच्या सुखादुखात सामील होईन, सहकार्यात भाग घेईन, त्याला तिकीट मिळावा. आता कोणी कवाई कुठं नाही आला आणि त्याला तिकीट द्यायचे पैशाच्या जोरावर, हे बरोबर नाही. ही वशिलेबाजी चाललेली आहे, ही बरोबर होणार नाही. अशी कामं करणारे लोक त्याच्या दुखासुखात घरापर्यंत पोचला, सामुदायिकमध्ये पोचला, आणि कामं केल्यात, अशा माणसाला तिकीट दिली तर चालतं. आता नवीन तुम्ही जर तयार घेताय त्यांना काय माहिती आहे? हां, असं
बाबा, आता हे जे आहे म्हणजे वरती महायुती आहे, आघाडी आहे, तसे या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीला आघाड्या महायुत्या होतील की प्रत्येक पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीने लढत?
ना. आता इथं एकच पक्ष स्वतःबळावर चाललेला आहे, दत्ताभाऊ गांजाळे.
कोणता?
बाकीचे आघाडीमध्ये आहेत, त्या आघाडीमध्ये वडावडी आहे. ते म्हणतात उपा आम्हाला ना अध्यक्ष तुम्हाला, त्याच्यातून त्यांची नो मान्यता आहे. आता इथं दोन दोन आघाड्या आहेत. हां, पवार गटाची एक आघाडी आहे, एक मशालची मशाल आहे, मग ही पवार गटाचीच आहे. आणि शिंदे गटाचा एक पण माणूस आहे इथं, दत्ता गांजाळे, धनुष्यबाण. आणि बाकीची घड्याळावरती जी आहेत ती बाकीची वेगळी आहेत, त्यांची आघाडी आहे. त्याच्यामध्ये भाजप आहे, त्यांच्यामध्ये राष्ट्रवादी आहे, अशी आघाडी. आता हा शिंदे गट बाजूला पडलेला आहे, तो एकटा स्वबळावर लढतोय.
आता तुम्ही दत्ताभाऊ गांजाळेंचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला विचारतो, दत्ता गांजाळे जड जातील विरोधकांना?
हां, दत्ता गांजाळे कुठल्याही परिस्थितीमध्ये जड जातील, कुठल्याही परिस्थितीमध्ये.
हां हां, काय त्याचं कारण काय?
तो त्याचे कारण आहे, तो थोडा लोकनेता आहे, तो त्या लोकांपर्यंत पोचलेला आहे, तो दोन पैशाने आहे, तो समाजामध्ये आहे, कोणत्याही तळागाळात पोचतो, जातपर्यंत तिथपर्यंत पोचवतो. करोनाच्या माध्यमातून त्याने अनेक लोकांना सहकार्य केलेले आहे, असा माणूस येतो. आता बाकीची कशी निवडून यायची आणि निघून जायची, याचं त्यांचं कामं नाही, याचं काय नाही, याचं काय नाही, असे आहेत. आणि आता जे इच्छुक आहे नवीन, ही नुसती आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे. आता याने काही काही लोक येणारी सीटर निघून ढकलल्यात आणि न येणारी घेतल्यात. जाऊ द्या, आता त्यांना काय करायचं ते करू द्या.
बाबा, बरेच असे चेहरे आहेत की जे मतदारांना माहिती पण नाही, कारण की पहिल्यांदाच महिलेसाठी आरक्षण सुटलेलं आहे.
आता इथं 10 महिला, किती 10, एक नगराध्यक्ष आहे, अधिक 9 आणि 8च गडी आहेत.
हां हां
हां, असं आहे. मग आता याच्यातून कसं होईल? आता इथं एक तिकीट अशी एक महिलाची होती, चांदवली रोड, येणारी महिला मागल्या वेळेला 5 मतावून गेली आणि ती महिलाला आज तिचं तिकीट गाळीतात हे.
तो माणूस तिचा नवरा वायरमॅन आहे, फोन केला का पळत येतो, कोणची वायर जोडीन, कोणचं काय करीन. सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांचं तिकीट घालतात, तिथं दुसरा तयार करतात. असं जर घडलं तर या का सगळ्या का याचा विध्वंस होतो.
म्हणजे एकंदरीत जनमत ज्या उमेदवाराच्या बाजूने किंवा व्यक्तीच्या बाजूने त्याचा खरं तर प्राथमिक विचार केला पाहिजे.
त्याचा विचार जर त्या माणसाला आजही तिकीट जरी नाही पार्टीनं दिलं तो आज अपक्ष निवडून येऊ शकतो. त्याच्या पाठीशी तेवढं मतदान आहे, तो लोकांच्या कामाला येतो तो माणूस. तो ग्रामपंचायतीचा एक सदस्य आहे, पण तो नोकर असताना आपण जरी फोन केला, हे बाळा दिलीप इथं लाईटचं असं झालं, तो पळत येतो. कुठल्या वस्तीवर कुठल्या जाईन, रास्ता देता जाईन.
हां हां.
त्या माणसाची मंडळी उभी आहे, त्याला सहकार्य नाही करायचं मग कोणाला करायचं? बरोबर आहे का?
म्हणजे इथं पक्षाचं काही चालणार नाही, तर माणूस पाहून मतदान होईल का?
हा, एकटी बघून मतदान होणार.
हां हां
जो समाजात पोचलाय, जो कामाला येतो त्याचं. पक्षाचं आता काय राहिले, पक्षाचं पूर्वी होतं एक बांधिलकी होती, ती आता राहिली ना.
हां.
आता तरुण गँग आलेली आहे तुमच्यासारखी, ते बापाचं नाही ऐकते तर आईचं नाही ऐकते तर तुमचं आमचं कोणचं ऐकणार?
नाही, खरंय खरंय.
हां
काही मतदारांनी मतदान करताना एक शेवटचा एक दोन प्रश्न घेतो. मतदारांनी मतदान करत असताना व्यक्तीने केलेली विकास कामं पाहावीत, तो उमेदवार पाहावा की त्याचा पक्ष पाहावा, नेमकं काय पाहून मतदान केलं पाहिजे?
हां, बरोबर.
तुम्ही एक जुने जाणते ज्येष्ठ अनुभवी आहात.
नाही, आता पक्षही धरावा लागतो आणि कामाची व्यक्ती धरावं लागती.
हां
निघत फुकाट बाबूरावला मतदान करायचं, निवडून यायचा, तो कधी तेवढ्या पुरता राम राम श्याम श्याम करणार आणि इलेक्शन झालं का त्याच्या डोळ्यावरली झापड उडत नाही, तो त्याच्या तानमध्ये असतो.
हां
हां, तो आपल्या जवळ येणार नाही, तो आपल्याशी बोलणार नाही, फक्त तेवढं पुरतं. एक नवरदेव असतो, तो समजा नवरदेव असतो, त्याच्या कपडाला मुंडावळ्या असतात आणि तो जर जेवायला गेला, पूर्वी जातो ते आता नाही जाते, मग श्यामडं मॅमडं खदरं मदरं आलं तरी या म्हणायचं जेवाया, तो नवरदेव एकच घ्यायचा, ही सगळी खाऊन घ्यायची.
हां
मग तो नवरदेव लगीन झाले अशी कपडे झटकितो, कोणाला बोलितो का?
हां. नाही.
म्हणजे तशीच परिस्थिती आहे इलेक्शनची. कोणी कामाला कोणत्या येणार नाही, कोणी कामं केली नाहीत, करतात पैसे घेतात, असं आहे.
हां हां हां. एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, जे कोणी असतील, आपल्याला काही कोणत्या पक्षाची बाजू घ्यायची नाही, कोणत्या उमेदवाराची घ्यायची नाही, पण निवडणुकीला सामोरं जात असताना जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील किंवा त्यांचे जे गट असेल, तर कोणतं चॅलेंज असेल, कोणतं आव्हान असेल?
हा, काय नाही, काय नाही,
कारण की शहर डेव्हलप होत आहे, ग्रामपंचायतीतून नगरपंचायत झाली, आता शहर विकासाच्या दिशेने वाटचाल करणार आहे, तर कोणते चॅलेंजेस असतील? इथले काय कामं प्रलंबित आहेत, इथे जातीयवाद आहे का, इथे समाजात एकोपा आहे का, विकास कामं राहिलेली आहेत का किंवा झाली आहेत का, किंवा राजकीय पक्षांचं काही इथं वेगळी भूमिका आहे का, काय वाटतं?
एकाच कामं भरपूर झालेली आहेत गावामध्ये, वाड्या वस्त्यावर रस्ते रस्ते अमुक तमुक भरपूर झालेली आहे. ही पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे, ही कामंही तशी झालेली आहे. एक दोन पक्षाचे आहेत, राष्ट्रवादीच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, बाकीच्या पक्षांनी काही कामं केलेली नाही आहेत. आजही बी
पण असं म्हटलं जातं की मंचर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला होता.
पूर्वी होता, आज 90 सालापासून हा बालेकिल्ला राष्ट्रवादीचा आहे.
हां हां.
पूर्वीच्या काळामध्ये इथे एक शिवसेना होती, शेतकरी पक्ष होता, त्या काळाला त्यांचा काळ होता 5 ते 6 वर्षे. पण आता 90 सालापासून इथं काळ राष्ट्रवादीचा आहे. आजही बी राष्ट्रवादी सत्तेवर आहे आघाडीतून, भाजपचे राष्ट्रवादीची आघाडी झालेली आहे. हा, असं चाललेलं आहे. जाऊ दे आता बस.
खरं तर बाबांनी अगदी मनमोकळेपणाने आपल्या भावना, आपलं मत इथं व्यक्त केलेलं आहे. वाणी बाबा म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे की प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आम्ही बाबांकडे येतो, बाबा मनमोकळेपणानं आपली भूमिका स्पष्ट करतात, कोणत्या पक्षाची बाजू घेत नाही. आता विधानसभेच्या वेळेस वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे वाणी बाबा उभे होते.
90 सालापासून, पहिल्यापासून 90 सालापासून वळसे पाटीलच आहे आणि आजही वळसे पाटील आहे. मी पक्ष बदलला नाही आणि बदलणार नाही, तोच राहणार. फक्त आता कसं आहे, हा गोंधळ झालाय, कोण येईन हे नाही सांगता यायचं. हा.
पण ही जी नगरपंचायतची निवडणूक आहे, या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडू शकतं याचा बाबांना सुद्धा अंदाज नाही, कारण की पक्षाच्या भूमिका वेगळ्या आहेत, तिकीट कोणाला भेटतं.
LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.